मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसेपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे आचारी पद्धतीनं वांगी बटाट्याची रस्सा भाजी. त्यासाठी मी ही पाव किलो वांगी आणि त्यात 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची साल न काढता आपण ह्या बटाट्याच्या आणि वांग्याच्या लांबट फोडी करून घेणार आहे. त्यामध्ये घालायला मसाला आपण काय काय घेतला आहे, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा धने हे मी भाजून घेतलेले आहेत. हे साधारण पाववाटी खोबरं आहे, तुकडे करून घेतलेत. 10-12 लसूण पाकळ्या, मूठभर देठासह कोथिंबीर आणि अर्धा इंच आलं. हे आता दोन्ही मसाले दोन्ही प्लेटमधले मी एकत्र करून पाणी न घालता बारीक वाटून घेणार आहे आणि ह्या वांग्याच्या आणि बटाट्याच्या लांबट फोडी करून घेते. बघा आता वांगी बटाटे चिरून टाकण्यासाठी घेतलेल्या पाण्यात आपण हे अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या बटाट्याच्या आणि वांग्याच्या फोडी काळ्या पडत नाहीत. बघा आता हा मसाला पाणी न घालता कसा छान बारीक वाटून झालेला आहे. आता मी कुकर गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये आता मी टाकून घेते हे 3 चमचे तेल. आपली वांगी बटाट्याची रस्सा भाजी आचारी पद्धतीनं करतोय, त्यामुळे तेलाचा वापर थोडासा जादा करणार आहे, कारण ही भाजी आपल्याला चमचमीत हवी आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आता फोडणीला टाकणार आहे आपण हे अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे, दोन्ही चांगलं तडतडू द्या. बघा आता जिरे मोहरी तडतडल्यानंतर हा आपण वाटलेला मसाला त्यात टाकून घ्यायचा आहे. मसाला पण आपण तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. ही भाजी तुम्ही कढईत पण करू शकताय आणि कुकरमध्ये पण करू शकताय, कारण कुकरमध्ये आपल्या एका शिट्टीतच ही भाजी तयार होते. हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्या. गॅसची फ्लेम आपण ही आता लोच ठेवलेली आहे. लो फ्लेमवर हा मसाला चांगला परतून घेऊया. बघा आता मसाला परतत असताना फार कोरडा वाटला तर त्यामध्ये अजून एखादा चमचा तुम्ही तेल वाढवू शकताय. आता ह्यामध्ये टाकूया आपण आता हे मी 3 चमचे, म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, कांदा लसूण चटणी घेतलेली आहे. हा 1 चमचा गोडा मसाला घेतलेला आहे. हा माझा होममेड मसाला आहे, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. हे आता थोडा वेळ न करपता असं लो गॅसवर चांगलं परतून घेऊया.
बघा आताच ह्या भाजीचा कसा छान वास सुटलेला आहे मसाल्याचा. आता त्यामध्ये टाकूया ह्या बघा पांढऱ्या शुभ्र कशा फोडी राहिलेत आपण मिठाच्या पाण्यात टाकून ठेवल्यामुळं ह्या वांगी बटाट्याच्या फोडी. तुम्हाला चौकोनी फोडी हवे असतील तर तुम्ही चौकोनी पण करू शकताय, पण शक्यतो ही लांबड्या फोडींची भाजी पण दिसायला पण छान दिसते, म्हणून मी हे लांबट काप करून घेतलेले आहेत वांगी बटाट्याचे. आता हे मिनिटभर आता मसाला पण चांगला वांग्याला लागेपर्यंत परतून घेऊया. त्यात आता टाकणार आहे चवीपुरतं मीठ. कलर येण्यासाठी आपण ही थोडीशी अर्धा चमचा छोटा हळद टाकलेली आहे. आता हे आणखी एक मिनिटभर चांगलं परतून घेऊया. आता हे चांगलं असं परतून झाल्यानंतर हे आता आपल्या वांगी बटाट्याच्या फोडी मसाला चांगला गरम झालेला आहे, त्यामुळे ह्यामध्ये आपण गार पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पहिल्यांदाच मी हे पाणी गरम करून घेतलेलं आहे. ते पाणी आपल्या आवश्यकतेनुसार तुम्हाला जितका रस पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ओतू शकताय. किती रस पाहिजे आपल्या भाजीला त्याप्रमाणे तुम्ही या पाण्याचा वापर करा. मी साधारण एक दीड वाटी पाणी ओतून घेतलेलं आहे. बघा फोडी बुडतील इतपत आपण हे पाणी टाकून घेऊया. आता कुकरचं झाकण बसवून कुकरच्या तुमच्या साईजप्रमाणे शिट्ट्या तुम्ही कमी जास्त करू शकता. मी ही एकच शिट्टी करून घेणार आहे. हे झाकण बसवून आता आपण ही शिट्टी करून घेऊया. कुकरची वाफ गेलेली आहे. बघूया आता आपली ही वांग बटाटा रस्सा भाजी कशी झाली. वाव, मस्तच. बघा चमचमीत अशी आचारी पद्धतीने केलेली आपली वांग बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. हे आता आपण सर्व करूया. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी चमचमीत वांग्याची भाजी, वांग बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. बघा मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसेपी घेऊन. धन्यवाद.